नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 365 पदराची कमळवात बनवणार आहोत. तर आपल्याला ह्या अशा 7 वाती लागणार आहे. तर ही आपल्याला एक वात 50 वातीची एक वात घ्यायची, तशा आपल्याला 6 घ्यायच्या. तर म्हणजे हे पूर्ण दोन्ही बाजूचे पदर आपल्याला 25 मोजायचे, म्हणजे 50 वात होत्या. तर 50 50 झाल्या का दोन्ही आपल्याला, हे बघा, हे 50 हे 50 असे झाले दोन्हीचे मिळून 100 आणि ह्या दोन्हीचे मिळून 100 200 झाले, ह्या दोन्हीचे मिळून 100 असे 300 झाले. आणि ही वात जे घ्यायची आपल्याला तर 32 पदरं पूर्ण घ्यायचे, 32 आणि त्याच्यामध्ये एक अर्धा घ्यायचा. मी तुम्हाला हे सर्व कशा वाती घ्यायच्या ते तर दाखवलेलंच आहे, वाटलंच तर पुन्हा एकदा दाखवते मी. हे आपल्याला 32 पदरं पूर्ण घ्यायचे आणि एक अर्धा घ्यायचा, म्हणजे मग आपली 65 वाती होता. 32 किती झाले बघा बरं तुम्ही, 64 आणि एक त्यातली अर्धी 65 वाती होता. तर मी तुम्हाला सांगते कसे किती मोजायचे. पूर्ण वात याची करून दाखवली तर हे बघा आपल्याला 25 वाती घ्यायचे, याचीच मी दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 12 13 14 15 16 17 18 19. दोरा तुटला तरी काय नाही, आपल्याला परत जोडता येते. 19, थोडा कापूस लावून घ्यायचा, तिथं जोडल्या जातात ते. 20 21 22 23 24 25, हे पूर्ण असे 25 घ्यायचे आपल्याला. 25 म्हणजे 50 वाती आपल्या तयार होता. आता मी तुम्हाला परत दाखवते आपल्याला 32.5 वात कशी घ्यायची ते. आता आपण 65 वाती कशा घ्यायच्या ते मोजणार आहोत. आपल्याला वातीचं माप एवढंच ठेवायचं, पूर्ण वातीचं सगळ्या असंच एवढीच मोजायची. 1 2, हे तुटलं तरी काय नाही, जोडता येतं.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. हे पूर्ण 30 पदरं घेतले का आपल्या 60 वाती होता. 30 झाल्या. हे 31, 60, 61, 62 झाल्या. 32, 33, ते 62, 63, 63 आणि 64. आता ही 65 इथपर्यंत घ्यायची असं आपल्याला. आता इथून हा दोरा तोडून घ्यायचा आपल्याला. ही आपली 65 पदराची वात तयार झाली. तुम्ही तुमच्याकडे असं सूत असेल तर याच्या पण वाती बनवून घेऊ शकता किंवा डायरेक्ट अशी वात करू शकता. तर ही वात कशी करायची तर मी तुम्हाला दोनच पदरं करून दाखवते. हे पहा, आपल्याला ह्या फक्त 7च वाती बनवायच्या आहे. एक वात आपल्याला 32.5 पदराची बनवायची आहे आणि बाकीच्या 6 वाती 25 पदराच्या बनवायच्या आहेत, म्हणजे त्या 50 पदराच्या होत्या. हे पाहिजे एवढं माप घ्यायचं. असं तुम्ही डायरेक्ट सूत काढून असं पण करू शकता किंवा असा दोरा असेल तर त्याचं पण करू शकता. आता आपल्याला कोणती कशी वात करायची ते दाखवते मी. तर हे आपले 65 वातीचे ते आपल्याला नंतर लावायचे मध्ये. आता हे पहा, ह्या वाती पूर्ण आपल्याला असे जोडून घ्यायच्या. आपल्याला एक वात मध्ये लावायला लागेल. आपल्याला परत हे पूर्ण वातीचं असं हे करून घ्यायचं आहे. पहा, 5 पाकळ्या पडणार आहेत. हे 365 वातींची वात आहे.
हे पहा, ह्या 5 पाकळ्या पडल्या. आता आपल्याला हे याच्यातली एक 50 याची एक घ्यायची आणि ही एक आपण जी 65 घेतली होती ना, 65 याची, ती एक वात घ्यायची. तर तिला अशी गाठ मारून घ्यायची. तुम्ही गाठ मारा, नाही तर मग दुसऱ्या दोऱ्याने बांधलं तरी तुम्हाला दाखवते मी कसं बांधायचं ते. एवढा हे दोरा काढायचा. हे आपल्याला ह्या दोन वातीचं आपल्याला मध्ये कमळ करायचं आहे, त्यामुळे हे आपल्याला हे बा हे अशी वात धरायची, ही इथे बांधून टाकायचं. तुम्हाला ह्या बांधण्याच्या वातीपासून जर 365 मोजायचे असेल तर तुम्ही याच्यातले पदरं कमी करू शकता, पण हे आपण वाती मोजून घ्यावे लागतील मग. पण मी बांधायला जी वात लागते तीच माप घेत नाही मी, कारण ते आपल्याला फक्त बांधण्यासाठी लागत असते, त्यामुळे मी ते माप घेत नाही. आपल्याला असे छोटे छोटे दोरे काढायचे दोन, आणि त्या दोन्ही यांनी बांधून घ्यायचं आपल्याला इथे मध्ये. दोन्ही बाजूने बांधायचं. हे पहा, असं बांधून घ्यायचं. हे पहा, हे चारही वाती बांधून झाले आपल्या. आता याला याचे हे टोकं येतं, हे असे चारही वातीचे हे मध्ये मध्ये हे करून द्यायचे. आपल्याला याचं कमळ तयार करायचे. आता याला परत दोरा लागेल आपल्याला इथं बांधायला. आपल्याला अशी वात करायची इथं आणि ते बांधून टाकायचं. हे पहा, आपलं एक कमळ तयार होते. आता आपण ह्या ज्या वाती घेतल्या आहे पहा, इथं परत आपल्याला एक दोरा करून ठेवायचा आहे. असं बोटाला गुंडाळून घ्या ते दोरा. असा पक्का दोरा करायचा आणि बोटाला गुंडाळून घ्यायचा.
पक्का दोरा करावा लागेल आपल्याला. बोटाला गुंडाळून घ्यायचं हे. हे पहा, आता आपल्याला हे जे कमळ आहे हे कमळ आपल्याला असं असं धरायचं आहे इथे मध्ये. हे आपलं असं कमळ तयार झालंय. आता हे जे आपण कमळच्या दोन वाती बांधायला वाती घेतल्या होत्या, हे चार वाती आहे ना, त्या अशा एकत्र करायच्या. ते आपल्याला वरती प्रज्वलित करायला लागतील. हे पहा, इकडून तुम्हाला इकडून जर असं असं कमळ तयार करायचं असलं तर इकडं प्रज्वलित करायचे, आणि कमळ असं तयार करायचं असेल तर मग ह्या चार वाती वरती काढायच्या. जर तुम्हाला ह्या चार वाती वरती काढायच्या नसल्या तर ह्या बाजूनी तुम्हाला मग ह्या बाजूनी अशा वाती जोडावं लागतील ह्या. हे पहा, असं प्रज्वलित करायचं असलं तर. पण मी काय करणार आहे, मी हे असं कमळ तयार करणार आहे. हे पहा, बोटाला पण दोरा गुंडाळून घेतलाय मी. आता ह्या आपल्या पाच पाकळ्या आहेत त्या जोडून घ्यायच्या ह्या अशा. आपलं छानसं असं कमळवात आपली तयार होती 365 पदराची. आणि हो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला कमेंट करून सांगा आणि लाईक करत जा. तुम्ही लाईक का बरं करत नाही, मला कमेंट पण नाही करत, वाती कशा वाटल्या काय सांगत नाही. कमेंट वगैरे तर करत जा. हे मी बोटाला गुंडाळून घेतलंय ना, ते दोरा आपल्याला इथे गुंडाळून घ्यायचा. आपलं कमळ तयार होतं छान. हे आपलं कमळ तयार झालं. हे आपली 365 वातींची कमळ वात आहे. एकादशीच्या दिवशी लावा तुम्ही नक्की. गाईच्या तुपात भिजवा आणि हे प्रज्वलित करा. आणि तुम्हाला एक विनंती आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून मला सांगा तुम्हाला माझ्या वाती आवडता की नाही आवडता, लाईक करा आणि शेअर पण करा. खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळे व्हिडिओ बघता माझे आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. सगळे तर तुम्ही बघता, मला समजतं तुम्ही बघता सगळे, पण तुमच्या मैत्रिणी असत्या आणि त्यांना शेअर करा, नातेवाईक असतील कोणी त्यांना शेअर करा. मग तुम्ही असं प्रत्येक केला एक एक वात बनवून मस्त लावायला सांगा त्यांना आणि तुम्ही पण लावा.